yawal येथील पोलीस ठाण्याच्या वतीने सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजता शहरातील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पोलीस दल स्थापना दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा, पोलीस दलाची माहिती, पोलीस दलाच्या कामकाजाची माहिती आणि विद्यार्थ्यांचे हक्क अधिकार या संदर्भात जनजागृती करण्यात आली व पोलीस निरीक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. yawal येथील पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस दल स्थापना दिन निमित्त दैनंदिनी विविध कार्यक्रमाचं आयोजन केले आहे. यात प्रामुख्याने सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी शहरातील नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. या ठिकाणी आयोजित कार्यक्रमामध्ये पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी बालकांना बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोस्को तसेच बालकांचे व विद्यार्थ्यांचे हक्क अधिकार आणि पोलीस दलाचे कामकाज कशा पद्धतीने चालते या संदर्भातील सखोल अशी माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन देखील पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन देखील करण्यात आले. या कार्यक्रमात मुख्याध्यापक एम के पाटील, उपप्राचार्य ए एस इंगळे, पर्यवेक्षक V A Katkar, V T Nannaware, ज्येष्ठ शिक्षक D S Phegde, P N Sonawane, N D Neve, N K Bari, police उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे, सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे, हवालदार शांताराम तळेले, रोहिल गणेश, अर्शद गवडी, परमेश्वर जाधव, योगेश गोसावी, अलाउद्दीन तळवीसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक या शाळेत पोलीस स्थापना दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव.
संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
राष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्या निमित्ताने आपल्याला महाराष्ट्र पोलीस कमीच ठेवा, आवाज मोठा करा. आपल्याला पोलीस खात्यातील कामकाजाविषयी माहिती व्हावी, त्याचप्रमाणे वाहतुकीचे नियम, तसंच आपल्या सार आपल्या लाईफ जगताना आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. आवाज कमी करू आधीच ठेवा, आवाज भरपूर नंतर वाढेल माझा, किंवा तो माईक द्या, तो याला कनेक्टेड आहे त्यातून. हॅलो, आवाज येतोय माझा? तर या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना आपण काय करावं, काय करू नये, पालकांनी काय करायला पाहिजे आणि काय करू नये, शिक्षकांनी काय करायला पाहिजे आणि काय करू नये, आणि जनतेने काय करायला पाहिजे आणि काय करू नये, याबाबत काही माहिती आपल्याला मला द्यायची आहे. सर्वप्रथम या मंचावर उपस्थित या महाविद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकगण, त्याचप्रमाणे या विद्यालयाचे सर्व जो स्टाफ आहे तो, महाराष्ट्र पोलीस यांची स्थापना एकोणीसशे एकसष्ट साली झाली, म्हणजेच
तर हे आहे S L R rifle, seven point sixty two S L R rifle म्हणतात याला. हे बेसिकली पहिल्यांदा मिलिटरीमध्ये वापरलं जाईल. मिलिटरी त्याच्यापेक्षा आधुनिक शस्त्र आले, त्याच्यानंतर हे त्यांच्यासाठी कालबाह्य झालेलं वेपन पोलिसांना दिलं, जे की आम्ही नक्षल प्रभावित क्षेत्रामध्ये वापरत असतो. हे पण ऑटोमॅटिक वेपन आहे. याच्यात सुद्धा एकदा लोड केल्यानंतर फक्त ट्रिगर दाबायचं काम आहे, फायर होत असतो. वजन भरपूर आहे याचं. जेव्हा बाहेर जातो ना, जेव्हा पेट्रोलिंगला जातो आम्ही गडचिरोलीमध्ये, थक थकतो मनुष्य, कारण वीस वीस किलोमीटर पायी चालावं लागतं जंगलामध्ये, कुठून गोळील्याचा भरोसा नसतो. तुम्ही वाचता पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक, ते पोलीस मेले, स्फोट घडवला, पोलीस मेले. त्या पेट्रोलिंग करताना त्याला अभियान म्हणतो आम्ही. अभियान राबवत असताना हे वेपन हातात नुसतं टांगून फिरण्यात कधी कधी वेळ जातो, म्हणजे खांदा दुखून येतो, तर हे कॅरिंग हँडल आहे त्याला.
तर हे वेपन आहे, हे पण तुम्हाला कधीतरी हाताळायला मिळेल. उचलायला खूप हेवी येते. आता आम्हाला सवय झाली म्हणून आम्ही सहज उचलतो. सी क्यू म्हणतात, क्लोज क्वार्टर बॅटल, त्यासाठी याचा उपयोग आम्ही करत असतो. ही त्याची मॅगझिन, याच्यात तीस गोळ्या असतात याच्यामध्ये. हे पण ऑटोमॅटिक वेपन आहे. दोन प्रकारे याचा फायर होत असतो. एक सेमी ऑटोमॅटिक म्हणजे राऊंड राऊंड ट्रिगर दाबला एक गोळी सोडला बंद, पण ट्रिगर दाबून ठेवला खटखट खटखट खट गोळ्या सगळं फायर होतात. याची रेंज थोडी कमी आहे, शॉर्ट रेंजचं वेपन आहे. आता याच्यात आणि याच्यात डिस्टन्स दिसते तुम्हाला. ज्याचं बॅरल मोठं त्याची रेंज लॉंग असते, तीनशे मीटर, चारशे मीटर, पाचशे मीटर. याची रेंज त्यापेक्षा कमी, कारण याचं बॅरल छोटं आहे. परंतु हे युजली हे जे शस्त्र आहे हे प्रोटेक्शनसाठी वापरलं जात असतं, कारण जे व्ही I P.
Goa फिरायला जायचं आहे त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे Jimrah tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance, और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रेवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें।
ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए हंड्रेड एंड टेन परसेंट guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रीजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की, आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं। ये हमारा लाइसेंस है।